या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्हला या. बघा आमच्या गावाकडचा पाऊस. लाईव्हला या. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या, लाईव्हला या. आमच्या गावाकडचा पाऊस बघा. लाईव्हला या, लाईव्हला या. आमच्या गावाकडचा पाऊस बघा आणि पाण्याचा ताप बघा किती चाललाय. असं बकेट भरावं लागले पन्हाळ्याला, पत्र्याच्या पन्हाळ्याला बकेट भरावं लागाले. हो, पत्र्याच्या पन्हाळे हे काय भरल्यात आता बकेट. हे झाडाच्या पानामुळं घाण पाणी यायला लागले. लाईव्हला या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या, लाईव्हला या, लाईव्हला या. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्हला या, सपोर्ट करा. लाईव्हला या, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या, लाईव्हला या आणि सपोर्ट करा. लाईव्हला या. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या, सपोर्ट करा. लाईव्हला या, सपोर्ट करा. लाईव्हला या, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. लाईव्हला या, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. कुठून पाहत आहे तुम्ही? लाईव्हला या, सपोर्ट करा. लाईव्हला या, लाईक करा, सपोर्ट करा. लाईव्हला या, लाईव्हला या, सपोर्ट करा. कुठून बघत आहे तुम्ही लाईव्ह? कमेंट करा, लाईक करा. हे लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे. लाईव्हला या, कमेंट करा, काहीतरी बोला, म्हणजे मला बोलता येतंय काहीतरी. हे लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे. आमच्या इकडं पाऊस काल थोडा आला होता, आज चांगला सडाका आला आहे मोठा, पण पाण्याचा लय ताप आहे.
लाईव्हला या, सपोर्ट करा. लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे हे. सपोर्ट करा, लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. बघा, पाण्याचा ताप असल्यामुळं हे का इथं बकेट लावली मी पाण्यासाठी. आणि ह्या झाडामुळं का, हे मोगऱ्याच्या फुलाचं झाड आहे की, त्या झाडामुळं हे पानं पडल्यात पत्र्याच्या पण पत्र्यावर हे का, आणि मग ते पाणी असं घाण यायला लागले. लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे मला. पहिलं लातूरला कामाला तर जात होते, आता काम नाही काय नाही, घरातच बसावं लागलाय. म्हणलं आपलं जुनं चॅनल चालू करावं. लाईक करा ताई भाऊ, लाईक करा, सपोर्ट करा, लाईक करा. लाईक करा, सपोर्ट करा, काय तर कमेंट करा, बोला काहीतरी, म्हणजे मला पण काहीतरी बोलता येतंय. तुम्ही कुठून बघत आहे लाईव्ह? तुमचं नाव काय, गाव कोणतं? पटकन सांगा कमेंटमध्ये, तुम्ही कुण्या गावून बघत आहे लाईव्ह? कमेंट करून सांगा. लाईक करा, सपोर्ट करा. बघा किती छान पाऊस पडायला लागलाय आमच्या गावाला. काही तर 15-20 दिवस तर पाऊसच नव्हता, आत्ता पाऊस आलाय. काल थोडा आला, आजचा तर हाय थोडा मोठा सडाका कालच्या पेक्षा. तरी बी एवढे बकेटच भरले आता. एक तर अर्धच आहे, एक तर भरले. ते पण लाल लाल पाणी आलंय नुसतं घाण पानानं. सपोर्ट करा, काय तर कमेंट करा ताई भाऊ, लाईक करा, काहीतरी बोला, कमेंट करा, लाईक करा. लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा, पटकन करा. कोणत्या गावून बघत आहे लाईव्ह तुम्ही? कमेंटमध्ये काहीतरी बोला. लाईक करा, सपोर्ट करा, काहीतरी बोला कमेंटमध्ये. लाईव्हला या, लाईक करा, सपोर्ट करा.
लाईव्हला या, लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा, काहीतरी बोला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. काहीतरी बोला, कमेंट करा, कमेंट करा, सपोर्ट करा, काहीतरी बोला. कुठून बघत आहे तुम्ही लाईव्ह? काहीतरी बोला, सपोर्ट करा, सबस्क्राईबर करा. चला मग आता मी ठेवते. बाय सगळ्यांना. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Support करा, लाईक करा. चला आता मी लाईव्ह ठेवणार आहे. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. लाईक करा, लाईक करा, सपोर्ट करा, काहीतरी बोला, कमेंट करा. बघा आमच्या गावाकडं पाऊस कसं पडतोय. आता कमी झालाय पाऊस. हो का, आत्ताच मोठा सडाका आला होता. कमेंट करा, काहीतरी काहीतरी बोला. चला मग ठेवते आता मी. बाय.